दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अमरावती मतदारसंघ पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरलेला आहे. याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे नवनीत राणा यांची उमेदवारी आणि दुसरं म्हणजे वंचित बहुजन आघाडीने दिलेली एका युवा नेतृत्वाला संधी. नवनीत राणा यांच्यामुळे चर्चेत येण्याचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये नवनीत राणा या अपक्ष उमेदवार म्हणून त्यांनी निवडणूक लढवलेली होती आणि या निवडणुकीमध्ये त्या विजयी देखील झालेल्या होत्या. विजयी झाल्यानंतर त्यांच्या जात प्रमाणपत्रावरती आक्षेप घेण्यात आले आणि हे प्रकरण न्यायालयात गेलं. जात पडताळणी समितीने त्यांचं जात प्रमाणपत्र हे अवैध ठरवलं. त्यानंतर कोर्टाने देखील जात पडताळणी समितीचा निर्णय कायम ठेवला आणि त्यांनी देखील नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र अवैध असं आहे असं सांगितलं. पुन्हा एकदा नवनीत राणा या अमरावती मतदारसंघामधून निवडणूक लढवत आहेत. हालाकी त्यांचं जात प्रमाणपत्र हे अवैध आहे हे कोर्टाने सांगितलेलं असताना देखील त्या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती, तर दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने त्यांना तिकीट देखील दिलेलं आहे. हालाकी भारतीय जनता पक्षाला हे माहीत आहे की त्यांचं जात प्रमाणपत्र हे अवैध आहे, असं असलं तरी भारतीय जनता पक्षाने त्यांना ती उमेदवारी दिलेली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये नवनीत राणा यांना जी चांगली टक्कर दिलेली होती ते होते शिवसेनेचे आनंदराव अडसूळ. आनंदराव अडसूळ याही वर्षी निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरण्याच्या तयारीत आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वंचित बहुजन आघाडीने मागच्या वेळेस गुणवंत देवपारे या उद्योजकाला तिकीट दिलेलं होतं आणि गुणवंत देवपारे यांनी जवळपास पासष्ट हजाराहून अधिक मते या अमरावती मतदारसंघामधून घेतलेली होती. पहिल्या क्रमांकावरती नवनीत राणा, दुसऱ्या क्रमांकावरती आनंदराव अडसूळ आणि तिसऱ्या क्रमांकावरती वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार अमरावतीमधून होता. यावर्षी वंचित बहुजन आघाडीने आपला उमेदवार बदललेला आहे आणि एका तरुण मुलीला इथून तिकीट दिलेलं आहे. या मुलीचं नाव आहे प्राजक्ता पिल्लेवान. ही मुलगी केवळ एकोणतीस वर्षाची आहे आणि एका तरुण मुलीला ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तिकीट दिलेलं आहे. प्राजक्ता पिल्लेवान यांना तिकीट मिळाल्यानंतर सोशल मीडियावरती त्यांना सर्च करण्याचा अनेकांनी प्रयत्न केलेला आहे, परंतु प्राजक्ता पिल्लेवान आहेत कोण हा प्रश्न सगळ्यांसमोर पडलेला आहे. प्राजक्ता पिल्लेवान या एक धडाडीच्या कार्यकर्त्या म्हणून अमरावती विभागामध्ये ओळखल्या जातात. अमरावती विभागामधले शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न असतील किंवा आदिवासींचे प्रश्न असतील, या सर्वच प्रश्नावरती आतापर्यंत या तरुणीने काम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. जिजाऊ महिला ब्रिगेडच्या अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर ते उच्च शिक्षित उमेदवार म्हणून देखील ओळखले जातात. त्यांनी एम एस सी ॲग्री हे आपलं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. एम एस सी ॲग्री केल्यानंतर देखील त्यांनी राजकारणामध्ये येण्याचं ठरवलं आणि त्यांनी वंचित बहुजन आघाडीसोबत कामही केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीसोबत काम करत असताना त्यांनी लोकसभेच्या अमरावती मतदारसंघाची बांधणी देखील केलेली होती आणि या मतदारसंघामधून त्यांनी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे निवडणूक लढवण्याची इच्छा देखील व्यक्त केलेली होती. कोणत्याही प्रकारचं राजकीय बॅकग्राऊंड नसताना ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी देखील या तरुण कार्यकर्तीवरती विश्वास टाकलेला आहे आणि त्यांना थेट लोकसभेचंच तिकीट दिलेलं आहे.
एकोणतीस वर्षाची असलेली ही तरुणी आता नवनीत राणा यांच्या विरोधामध्ये निवडणुकीला उभी राहिलेली आहे. नवनीत राणा यांना ती चांगल्या प्रकारे फाईट देईल असं देखील म्हटलं जाते. दोन हजार एकोणीसमध्ये गुणवंत देवपारे यांनी देखील चांगल्या पद्धतीने निवडणूक लढवलेली होती आणि जवळपास पासष्ट हजाराहून अधिक मते या मतदारसंघामधून घेतलेली होती. या मतदारसंघाची बांधणी प्राजक्ता पिल्लेवान यांनी वेगळ्या पद्धतीने केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यांनी बेसिक प्रश्नावरती सुरुवातीला काम केलेलं आहे. अर्थातच शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, आदिवासींचे प्रश्न असतील, तरुण बेरोजगारांचे प्रश्न असतील, अशा विविध प्रश्नावरती त्यांनी काम केलेलं आहे. या उलट जिजाऊ महिला ब्रिगेडच्या माध्यमातून त्यांनी महिलांचं वेग-, वेगळं संघटन देखील या मतदारसंघामध्ये उभं केलेलं पाहायला मिळतं. एकूणच जर आपण बघितलं तर सर्व क्षेत्रामध्ये या तरुणीने काम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि म्हणूनच ही निवडणूक खरं तर बघण्यासारखी राहणार आहे. त्याचं कारण असं आहे की नवनीत राणा या प्रस्थापित कॅन्डिडेटच्या विरोधामध्ये एक सामान्य कार्यकर्त्याला ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी तिकीट देऊन उभं केलेलं आहे आणि या सामान्य कार्यकर्त्याने देखील एका प्रस्थापित नेत्याच्या विरोधामध्ये निवडणूक लढवण्याची तयारी देखील दर्शवलेली आहे. हालाकी एकोणतीस वर्षाची असलेली ही तरुणी, हिला कोणतंही राजकीय बॅकग्राऊंड नाही किंवा कोणत्याही प्रकारचा राजकीय अनुभव नसताना एक सामान्य कार्यकर्ते आणि संविधानावरती प्रेम करणारी आणि सामान्य जनतेच्या प्रश्नावरती काम करणारी व्यक्ती म्हणून प्राजक्ता यांची ओळख आहे आणि हीच तरुणी आता नवनीत राणा यांना फाईट देणार आहे. हालाकी नवनीत राणा यांचं जात प्र-, प्रमाणपत्र हे अवैध आहे असं माहीत असताना देखील भारतीय जनता पक्षाने पुन्हा एकदा नवनीत राणा यांना तिकीट देण्याचं काम केलेलं आहे. हालाकी असं म्हणता येऊ शकतं की भारतीय जनता पक्षाला न्यायालयीन व्यवस्थेवरती विश्वास राहिलेला नाही किंवा न्यायालयाचे निर्णय भारतीय जनता पक्ष मानत नाही आणि न्यायालयामध्ये नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र रद्द झाल्यानंतर देखील कोणत्याही प्रकारची ॲक्शन भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून अर्थातच नरेंद्र मोदी सरकारच्या माध्यमातून घेतलेले आपल्याला पाहायला मिळत नाही. या उलट राहुल गांधी यांच्या प्रकरणावरती तात्काळ निर्णय घेतला गेला आणि त्यांचं सदस्यत्व देखील रद्द केलं गेलं. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून दोन हजार एकोणीसमध्ये अशा दोन उमेदवारांचा बचाव करण्यात आलेला होता. एक म्हणजे सोलापूर मतदारसंघामधून निवडून आलेले सिद्धेश्वर स्वामी यांचं देखील जात पडताळणी प्रमाणपत्र हे रद्द झालेलं होतं आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवनीत राणा यांचं प्रमाणपत्र देखील रद्द झालेलं होतं. दुसरीकडे रामटेकमधल्या रश्मी बर्वे यांचं देखील जात प्रमाणपत्र रद्द झालेलं आहे. एकीकडे ज्या व्यक्तीचं जात प्रमाणपत्र रद्द झालेलं आहे त्या व्यक्तीला पुन्हा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तिकीट दिलं जाते आणि दुसरीकडे रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र तात्काळ रद्द करून त्यांची उमेदवारी देखील रद्द केली जाते. ही प्रकरणं भारताच्या राजकारणामध्ये सातत्याने घडत आहेत, कारण हे जे पक्ष आहेत हे पक्ष फक्त प्रस्थापितांना न्याय देणारी आहेत आणि म्हणूनच एखाद्या न्यायालयाने जरी दे जात प्रमाणपत्र पडताळणीच्या विरोधामध्ये निर्णय दिलेला असला तरीही तो निर्णय न जुमानता पुन्हा एकदा नवनीत राणांना मैदानामध्ये उतरवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने केलेला आहे आणि याच्या विरोधामध्ये सध्या Prajakta Pillewan या तरुण उमेदवाराने आपला अर्ज भरलेला आहे आणि आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील या उमेदवाराला सक्षमपणे पाठिंबा दिलेला आहे. बघूया दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये नवनीत राणा व्हर्सेस Prajakta Pillewan ही निवडणूक कशा प्रकारे रंगते. आपल्याला नेमकं या निवडणुकीच्या बाबतीमध्ये काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.